मुंबई उत्तर पश्चिम मतदारसंघात मतमोजणी आणि निकालावरून सुरू असलेला वाद अद्याप थांबण्याचे चिन्ह दिसत नाहीत. आता रविंद्र वायकर यांचा विजय हा वादग्रस्त आणि शंकास्पद असून त्यांना लोकसभेत खासदार म्हणून शपथ देऊ नये यासाठी त्यांच्या विरोधात लढलेल्या उमेदवाराने नोटीस पाठवली आहे. हिंदू समाज पार्टीचे उमेदवार भरत शहा यांनी लोकसभा सरचिटणीस उत्पल कुमार सिंग यांना नोटीस पाठवली आहे. रविंद्र वायकर यांचे निवडणूक जिंकणे वादग्रस्त व शंकास्पद आहे. पारदर्शक व कायदेशीर वातावरणात मतमोजणी झालेली नाही, त्यामुळे त्यांना लोकसभेत खासदार म्हणून शपथ देऊ नये अशी मागणी या नोटीसद्वारे करण्यात आली आहे. या नोटीसमध्ये नमूद करण्यात आलंय की भारतात पहिल्यांदा ईव्हीएम मशीन मतमोजणीबाबत एफ आय आर दाखल झालाय. त्यामुळे रविंद्र वायकर यांना आर्टिकल नव्याण्णव नुसार खासदारकीची शपथ देणं म्हणजे संविधान प्रक्रिया अपवित्र करण्याची परवानगी देणं ठरेल. नोटीस पत्रात हे सुद्धा नमूद करण्यात आलंय की अशी मागणी यापूर्वी कोणी केली नसेल तरीही आपण शपथ देण्यामागील संविधानाचा उद्देश लक्षात घेऊन सकारात्मक कृती म्हणून रविंद्र वायकर यांना खासदारकीची शपथ देऊ नये. उमेदवाराचा नातेवाईक मतमोजणी प्रक्रिया सुरू असलेल्या ठिकाणी मोबाईल फोन घेऊन हजर असतो. तो फोन ईव्हीएम मशीन सोबत जोडलेला होता असा आरोप झाल्यावर पोलिसांनी एफ आय आर दाखल केली आणि तपास चौकशी चालू आहे. ईव्हीएमद्वारे होणाऱ्या मतदान व मतमोजणी प्रक्रियेत ठरवून व काही निवडक मतदारसंघात गैरव्यवहार करायचा, त्यासाठी काही सरकारी अधिकाऱ्यांना हाताशी धरायचं आणि भाजपला सोयीचा निकाल येण्याची व्यवस्था करायची अशी चर्चा अनेकदा होत असते. यावेळी प्रथमच अशाच संदर्भात एफ आय आर दाखल झाली आहे. त्यामुळे ज्या रविंद्र वायकर यांचं निवडून येणं प्रथमदर्शनी शंकास्पद आहे त्यांना खासदारकीची शपथ देऊ नये अशी मागणी थेट लोकसभा सरचिटणीस उत्पल सिंग यांच्याकडे करण्यात आली आहे. त्यामुळे लोकसभा सरचिटणीस काय भूमिका घेणार हे पाहणं महत्त्वाचं ठरेल.